विजय सेतुपतीचा 96 पिक्चर बहुतेकांनी पाहिलाच असेल. शाळेतलं गेट टुगेदर, यामध्ये भेटणारे जुने मित्र, जुन्या आठवणी आणि झालेलं जुनं प्रेम, असंच काहीसं फिल्मी स्टाईलसारखं घडलं या केसमध्ये. यामध्ये शाळेचा गेट टुगेदर तर झाला, पण याचा अंत 3 मुलाच्या मृत्यूने झाला होता आणि ह्याला कारणीभूत ठरली त्यांचीच आई. शाळेचं प्रेम, गेट टुगेदर, लग्न, अफेअर आणि नंतर शेवटी गुन्हा. नक्की हे प्रकरण काय आहे तर पाहू या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी omkar adiwarekar आणि तुम्ही पाहतात omkar's Kanoon Katta. 28 March 2025 सकाळचे 3 वाजलेले. तमिळनाडूमधला चेन्नैया नावाचा टँकर ड्रायव्हर कामावरून घरी येतो आणि बघतो तर काय, त्याची बायको आणि 3 मुलं बेशुद्ध अवस्थेत पडले होते. शेजारचे सर्व गोळा होतात आणि लवकरच त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती केलं जातं. त्याची बायको त्या अवस्थेत चेन्नैयाला सांगते की त्यांनी रात्री दहीभात खाल्ला होता आणि यांना यातूनच विषबाधा झाली. डॉक्टर सर्वांना तपासतात, पण या 3 मुलांचा मृत्यू आधीच झाला असतो. पोलिसांना बोलावण्यात येतं. त्यांना या मृत्यूबाबत संशय येतो की हा मृत्यू जेवणातून विषबाधेने नाही तर यांच्यावर विषाच्या प्रयोगामुळे झाला असावा. या सर्वांमध्ये चेन्नैयाला काहीच झालं नव्हतं, तर पोलिसांचा संशय चेन्नैयावर जातो. त्याची कसून चौकशीला सुरुवात होते, पण त्याच्याकडून ठोस काहीच कळत नाही ज्यांना कटात त्याचा हात असेल. दुसऱ्या दिवशी त्या 3 मुलांचे पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर येतात आणि भयंकर खुलासे होतात. यात यांचा मृत्यू दहीभात खाल्ल्याने नाही तर तोंड आणि नाक दाबून केलेली हत्या आहे असं समोर येतं. पण चेन्नैयाच्या पत्नीने म्हणजेच रंजिताने सांगितलं असतं की मृत्यू विषबाधेने झाला होता. रंजिता दुसऱ्या दिवशी बरी होते. मग तिला चौकशीसाठी बोलावलं जातं. अजून कसून चौकशी केल्यानंतर यांचं सर्व बिंग फुटतं. रंजितानेच आपल्या 3 मुलांची हत्या केली होती. ती या गुन्ह्याची कबुली पोलिसांना देते. रंजिता ही तेलंगणामध्ये राहणारी. 2013ला रंजिता आणि चेन्नैयाचं लग्न झालं होतं. चेन्नैयाचं हे दुसरं लग्न. चेन्नैया आणि रंजितामध्ये 20 वर्षांचं अंतर होतं. लग्नाच्या नंतर यांना 3 मुलं झाली. हे सर्व आनंदी होते, पण रंजिता नव्हती. तिला एवढ्या मोठ्या माणसाशी लग्न करायला इच्छा नव्हती, पण घरातल्यांच्या दबावामुळे तिने हे लग्न केलं होतं. तिला हा संसार जेलसारखा वाटत होता. मग एका व्हॉट्सअपच्या मेसेजने सर्व काही तिचं आयुष्य बदललं. व्हॉट्सअपवर रंजिताच्या जुन्या शाळेतल्या मित्रांनी व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आणि एक दिवस मित्रांचा गेट टुगेदर करू असं ठरवलं.
शाळेचे जुने मित्र, जुन्या आठवणी आणि यातून मिळणारा आनंद यामुळे सर्व मित्र उत्सुक होते. यामध्ये रंजिताला आपलं जुनं प्रेमही मिळणार होतं. या पूर्ण गेट टुगेदरची जबाबदारी रंजिता आणि शिवकुमारवर होती. शिवकुमारचं दहावीला रंजितावर प्रेम होतं. यांच्यात मैत्री खूप घट्ट होती. दहावीनंतर सर्व आपापल्या मार्गाला लागले. गेट टुगेदरच्या बहाण्यानं दोघांची भेट व्हायची. पुन्हा ते एकमेकांवर प्रेम करू लागले. यामध्ये दोघांचे संबंधही सुरू झाले. रंजिता या नातेमुळे खूप आनंदी होती आणि तिला चेन्नैयाबरोबर संसार करणं हे जेलसारखं वाटायला लागलं. ती घरी आता चिडचिड करायला लागली. रंजिताने शिवाला सांगितलं की आपण आता लग्न करू, पण शिवाने तिचा पती आणि 3 मुलं असल्यामुळे नकार दिला. रंजिताला डिवोर्स देणंही शक्य वाटत नव्हतं. जर डिवोर्स दिला तर त्यांच्या अफेअरबद्दल सर्वांना कळेल असं तिला वाटायचं. रंजिताने निर्णय घेतला की आता शिवाला मिळवण्यासाठी ती आता तिचा पती आणि 3 मुलांचा काटा काढेल. रंजिताने पूर्ण प्लॅन रचला आणि शिवाला या प्लॅनमध्ये सामील केलं. 27 मार्चच्या रात्री या दोघांनी प्लॅन बनवला आणि सत्यात उतरवायला सुरुवात केली. रंजिताने दही भातामध्ये विष कालवून ठेवलं होतं. रात्री रंजिता आणि तिचे मुलं दहीभात खाऊन झोपी गेले. चेन्नैयाची नाईट शिफ्ट होती आणि दहीभात न खाताच तो घरातून निघाला होता. रात्रीची मुलं झोपली होती. या झोपेची संधी साधून रंजिताने आपल्याच 3 मुलांचं नाक आणि तोंड दाबून हत्या केली. तिने दही भातामध्ये जेवणात विष कालवलं नव्हतं, तिने विष नवऱ्याच्या जेवणातच कालवलं होतं, पण तो न जेवताच कामाला निघाला होता. हा सर्व बनाव रचल्यानंतर रंजिताने बेशुद्ध व्हायची ॲक्टिंग केली. जेव्हा रात्री चेन्नैया घरी आला तर यांना रुग्णालयात भरती केलं गेलं. जेव्हा मुलांच्या मृत्यूचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आला तेव्हा रंजिताने पोलिसांना सर्व काही सत्यता सांगितली. रंजिताने सांगितलं की चेन्नैया आणि तिच्या लग्नाला 12 वर्ष झाली, पण ती या संसारात खुश नव्हती. तिला तिचं जुनं प्रेम म्हणजे शिवाबरोबर राहायचं होतं, पण तिचे 3 मुलं आणि पती यामध्ये अडथळा बनत होते, म्हणून तिने हे सर्व केलं असं पोलिसांना तिने सांगितलं. चेन्नैयाला विषारी दहीभात देऊन संपवायचा प्रयत्न त्यांचा फसला होता. हे सर्व प्रकरण चेन्नैयाला कळताच त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. रंजिता आपलं जुनं प्रेम मिळवायला ती निष्पाप मुलांची हत्या केली. शाळेचं गेट टुगेदर करणं एक परिवाराच्या अंताचं कारण ठरलं. तुम्हाला हे प्रकरण पाहून काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील अशा सत्य आणि कायदेशीर व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.